धुळे शहरातील बिलाडी फाट्यावरील वारे नगरातील रहिवासी असलेले दोन सख्खे भाऊ सार्वजनिक गणेश मूर्ती विसर्जनासाठी मित्रांसोबत बिलाडी तालुका धुळे गावाच्या शिवारात असलेल्या धरणावर विसर्जन करण्यासाठी गेले होते. यावेळी पाय घसरून ते दोघंही पाण्यात पडलेत. पाण्यात बुडून दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेमुळे शोककळा पसरली आहे. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या संदर्भात नेर तालुका धुळे गावातील मूळ रहिवासी व सध्या शहरातील देवपूर भागात असलेल्या बिलाडी फाट्यावरील वारे नगरात वास्तव्यास असलेले सुनील पाटील शिरसाट हा त्यांचा मोठा मुलगा चैतन्य सुनील पाटील शिरसाट वय 22 व लोकेश सुनील पाटील शिरसाट वय 19 असे दिनांक 17 रोजी अनंत चतुर्दशी असल्याने कॉलनीतील श्रीनगर युवा मित्र मंडळाची सार्वजनिक गणेश मूर्ती व त्यांच्या घरातील घरगुती गणेश मूर्ती विसर्जनासाठी बिलाडी तालुका धुळे गावाच्या शिवारातील एका खदाणीच्या धरणावर गेले होते. सायंकाळी 6:35 सुमारास चैतन्य पाटील व लोकेश पाटील असे दोघं भाऊ गणपतीची मूर्ती विसर्जन करण्यासाठी धरणाच्या पाण्यात उतरलेत. यावेळी लोकेश व चैतन्य या दोघं भावांचा अचानक पाय घसरल्याने ते दोघंही धरणाच्या खोल पाण्यात पडलेत. त्यांच्या नाकातोंडात पाणी गेल्याने ते पाण्यात बुडाले. त्यांना सार्वजनिक गणेश मंडळातील इतर मुलांनी पाण्यात उड्या घेऊन पाण्याबाहेर काढले. दोघांना बेशुद्ध अवस्थेत भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र तेथील डॉक्टर एजाज यांनी तपासणी करून चैतन्य व त्याचा भाऊ लोकेश या दोघांना तपासणी करून मृत घोषित केले. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.